नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 17 जून ते 23 जूनपर्यंत महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यात मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर उर्वरित राज्यातील काही जिल्ह्यांना अंशतः ढगाळ हवामानासह कोरडे हवामान राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. पाहुयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार कोकणामध्ये आज आणि उद्या जोरदार पावसाचा अंदाज दिला असून यामधील रायगड जिल्हा, पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता पुढील 5 दिवस कायम राहील. तसेच सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, पालघर, मुंबई, अमरावती, विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यात काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी अति जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तसेच खानदेशातील जळगाव, धुळे, नंदुरबार आणि तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात मध्यम काही ठिकाणी तर हलक्या पावसाची शक्यता असून उर्वरित मराठवाड्यातील सर्वच जिल्ह्यात अंशतः ढगाळ हवामान, फक्त स्थानिक वातावरणाची निर्मिती झाली तरी कुठेतरी हलका पाऊस पडण्याची शक्यता असून पुढील 3 ते 4 दिवस ते 5 दिवस पावसाचा जोर हा मराठवाड्यात कमी राहण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे.